हाय नमस्कार आपल्या भावा बहिणींना. झाला का भावा बहिणींचा चहा पाणी? तर भावा बहिणींनो आपला बी झाला चहा पाणी हे. तर कसं आहे भावा बहिणींनो, आता कोण खोटं बोलल का? झाल्यावर झालंच की. तर भावा बहिणींनो मी गॅसची टाकी भरून आणायला लावला होता त्याला. काय ते असा शौकाने हिंडाय गेला नव्हता का काय नव्हता. तर भावा बहिणींनो मी इथं काळजी करत बसले की अकरा वाजता गेल्याला अजून कसा याय नाही आवी. तर तिकडून फोन आला की असं असं झालं. मग भावा बहिणीनं मला तर खालतं वरतच कळाना. मी माझं तोंड जोडून घ्यायला लागले की नसता लावला तरी बरं झालं असतं, हे असतं. पण कसं आहे भावा बहिणींनो की आपण जरी शहाण्या माणसाला ह्याला कोणाला जा हे म्हणलं की आमची एवढी टाकी आणून द्या, ही करा, तर भावा बहिणींनो इथली कोणसुद्धा हो ऐकत नाही, ते कोणीच ऐकत नाही ना. असं वाटतं की लापाटवाने कशाला त्या माणसांना सांगायचं आहे आपल्याला, लाजल्यावाने जीव होतो आपला. म्हणून म्हणलं आपले गाडे आहे ही आहे, जा बाबा आणजा भरून आवी. तरी भावा बहिणीनं मी एवढं बी आवीला म्हणलं होतं नीट निश्चिल करा बाबा, तो एकटाच न चालावलाय घेऊन, म्हणलं बांधून चालावली, नीट बांधली का. भावा बहिणीनं रस्त्याला लागस तर मी त्याला विचारत होते. तर मी इथं विचार करत बसली की अजून कसा आहे ना, अजून कसा आहे ना. तर तिकडून फोन आला की असं असं झालंय, आता करायचं काय भावा बहिणींनो. आता मस्त भरपूर गाड्या इथं आहेत त्या. आमची पोरं कुणाच्या बी कामाला होत्यात, कोण कुठं बी चल म्हणलं की काय कुणा असली धोक्याची ह्याची वेळ आली तर आमची पोरं अजिबात विचार करत नाही ती, लगेच त्या माणसांना गाड्यावर टाकत्यात आणि घेऊन जात्यात. पण भावा बहिणीनं काल इतका माझा माशावाने जीव तरपडत होता. किती जणाच्या तरी गाड्या रस्त्यावर उभा होत्या, पण नुसती माझ्याकडे बघत होती. मी इकडं रस्त्याने रडत पळायची, तिकडं पळायची की आता मी कशी जाव आणि कशी भेटू आवीला जावं आणि किती लागलंय किती नाही, किती बघ कसं बघू. तर भावा बहिणीनं मी म्हणलं मी चालत जाणार, पण आवीला बघणारच किती लागलंय ती. तर भावा बहिणीनं साऱ्या वाटणे रडत मी पळत होती. मग आता किती अंतर आहे, किती किलोमीटर ती हे आहे. तर आज तर भावा बहिणींनो इतका माझा गुडघा दुखतोय ना, आता मला हलाय सुद्धा यायना. तर आवी काय म्हणला की मला ज्यादा नाही लागलं, ही नाही लागलं. तर भावा बहिणीनं मी त्याचं सगळं बघितलं की म्हणलं कुठं कुठं लागलंय, कुठं कुठं काय. तर त्या पडलेल्या वाहनात आ त्याला काय सुद्धा कळालं नाही की कुठं मला लागलंय, काय झालंय काय नाही. म्हणला एवढंच लागलंय. तर भावा बहिणींनो ते पहिली साल निघालेली होती ना ती सुद्धा गुडघा ही सगळा सवाळलाय त्याचा. परत पोटाचं काताडं निघालंय, हे झालंय. म्हणजे त्या वाहनात असं झेटीत त्याने बघितलंच नाही की किती लागलंय किती नाही. तर घरी आणल्याच्या नंतर भावा बहिणींना मी लगे बघितलं तर म्हणलं तुझ्या पोटाचं बी काताडं निघालंय, गुडघ्याला बी लागलंय, बोटं बी सगळी सवाळल्यात, कोपर बी सवाळलाय. म्हणजे भावा बहिणींनो त्याच्यावर असं काताडं यायला लागलं की सारखी ती साल निघून जाते आणि तिथंच लागतंय. ज्या जखमा झाल्यात ना त्याच जाग्यावर लागतंय भावा बहिणींनो. तर काय काय भावा बहीण काय म्हणते या की ज्याला माया दया येते ते आपल्याला चांगली कमेंट करतात बरं का भावा बहिणींनो. ज्याला वाईट वाटतंय, ज्यांना खरं वाटतंय ते आपल्याला चांगली कमेंट करतात. पण काय काय जणाला खोटं वाटतंय ती काय म्हणतात, नको रडू नाटके. आता मला कशाचं नाटक करून रडायचंय का पैसे कमवायच्यात होय रडून मला? जे माझं हाय, जे माझ्या जीवनात हाय, जे काय घडतंय ते मी सांगते बोलते. का डॉलरसाठी मी रडते का नाटक करते? आ तर जरा भावा बहिणींनो ही करावं, नीट बघावं ती इडे ही. आता गाडी दाखवायला तिची झाले की सगळी फुटतूट गाडीची, गाडीचं काय राहिलंय. तर भावा बहिणींनो मी काल आवेला मीच लावला होता की गॅसची टाकी भरून आणायला. असा फालतूक ते हिंडा ही लागला मी सारखा रोखते की कुठं निघाला का चालला. म्हणजे सारखं भावा बहिणीनं मी बारक्या पोरावाने त्याच्या मागच आहे की का तर हे अशी कर्तुक होती, असं काय बी होतंय. तर भावा बहिणींनो दोनदा तर त्या गाडीवर तो पडलेलाच आहे. आता भावा बहिणीनं होता होईल एवढं मी प्रयत्न त्याला करते की त्या गाडीला हात बी लावायचा नाही आणि त्या गाडीचा नाद बी करायचा नाही. तो हप्ताभर त्या गाडीचं, पण ती गाडी तशीच पडून राहते तिथं. तर भावा बहिणीनं कुठली वाहन ही घ्यायचं म्हणलं काय झालं, कुठलं काय आपल्याला वस्तू ही घ्यायची झाली ही तर असं बामणाला ह्याला इचरावं. हे अचानक सगळा खेळ झालेला आहे. आणि त्या पोराला किती बी सांगितलं आणि किती बी काय केलं तर ती पोर काय भावा बहिणीनं ऐकत नाही, ती त्याचंच खरं करतं. आणि त्याचा पश्चाताप इतका भावा बहिणीनं मला होतोय ना तर सांगायची सोय नाही. त्या आवीच्या पायात कुत्र्याचं जिनं माझं जिनं एक झालं या. मला सगळ्याचं म्हणजे सगळ्याचं बोलणं घ्यायला लागतंय भावा बहिणींनो. मी कोणाच्या आद्यात नसली मध्यात नसली तर ह्या आवीसाठी इतका माझा जिना हराम झालाय ना, आता काय तुम्हाला सांगायचंय. मी माझ्या मनाला झोपते की देवा मी आवीला जन्म देऊन लय चुकली या. चुकली म्हणजे सारखे त्याची त्याच्यासाठी माझी जिंदगी खराब झाली भावा बहिणींनो.
त्याने काय म्हण, त्याने काय म्हण, तर झुरून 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 आपल्याला नको वाटायला लागलंय. कुठं बी आपलं एकटं बसायचं, झुरायचं की ह्या आवीला किती बी सांगितलं, किती बी शिकवलं तर आवीच्या डोक्यात कसं बसाना, आवी कसा नीट चंच व्हायना, ही व्हायना. आता भावा बहिणीनं भरपूर पोरं गाड्या चालवत्यात, बारखाले चालवत्यात, ही चालवत्यात, पण ह्याच्या मागं काय हाय घरमान आणि काय नाही बोलता सोय नाही. आणि तो गेला कुठं ना की बाबा बहिणीनं माझा धाकधुक धाकधुक जीव की काय होतंय न काय ही पोर काय ऐका ना काय नाही, की ते त्याची बातमी आलीच. पडला म्हणतरी, कोणी गाडीला त्याच्यात धक्का दिला म्हणतरी, असं भावा बहिणीनं मग सारखं कुठवर मी चिंतत राहाव आणि कुठवर त्रास सोसू या आवीचा, सांगा ना तुम्ही. तर आवीला आता एकच भावा बहिणीनं तुम्ही म्हणताय ती बी खरं आहे की आवीला गाडीपासून दूर ठेवा, ते तुमचं बी म्हणणं बराबर आहे. आणि ती लय मोठी चुकी झाली या, ही गाडी जी घेतलेली आहे ना ती इतकी चुकी झाली या की मापाच्या बाहेर. आणि भावा बहिणीनं मी घरी नव्हती, मी कामाला गेलती, मग ह्याने काय कारभारपणा केला आणि काय नाही. आणि मी कामाला होते तर तिकडं आला, म्हणला आई मी बारामतीला चाललो. तर मी म्हणलं बारामतीला काय तू काम काढलाय, कशाला चाललाय? तर कसं आहे भावा बहिणीनं मी त्याला काय म्हणलं होतं की तू पैसे सासव काम करून, ही आपलं छरमडी छुरमडीच घ्यायचं एखादं पन्नास एक हजाराचं, हे असल्या मोठ्या लपड्यात तू पडू नको. तर भावा बहिणीनं पैसा बी काय थोडा फेडायचा नाही. ह्यो अशा ह्याला जखमा होत्यात, असा ह्यो आदू होऊन बसतोय. ह्यो का आता एका आठवड्याने हप्ता आलाच. आ मग सांगा मी काय करायचं या आवीसाठी, माझा जीव घा घालवून घेऊ का काय करू? आ आता त्या हप्ता नाही गेल्यावर काय करायचं भावा बहिणीनं? आता ह्यो तर आदू होऊन बसला. मी तर कार पळत रडत आरडत वरडत गेलेली, माझा गुडघा हलू देईना, त्या गुडघ्याला झाला त्रास चालून चालून भावा बहिणीनं. मग आता मला बी काम नाही, ह्यो बी आदू होऊन बसतोय, मग घर चालवायचं का हप्तं भरायचं भावा बहिणीनं सांगा ना तुम्ही. ते मला कितीतरी म्हणला की आई तू ह्याला पैसे माग, त्याला पैसे माग, आपला गॅस संपलाय, की मला कामाला जायचंय. म्हणून भावा बहिणींनो मी दोघी जणी कोण पैसे, एक कोण पाचशे घेतलं आणि एक कोण पाचशे घेतलं आणि म्हणलं तुमचं काम केल्यावर मी देऊन टाकीन. लय लय काय नाही म्हणलं, पाच दिवसाची कथा आहे, पाच दिवस काम करीन तुमच्या दोघीचं पाचशे पाचशे देऊन टाकेन. तर हा का ह्यो त्रास माझ्या डोक्याला झाला.
मग ह्याचं जर सांगायचं म्हणलं सारखं भावा बहिणीनं तर माझ्या डोळ्याला पाणी येतंय पाणी, की कुठवर समजू, कुठवर सांगू, कुठवर ह्याच्यासाठी मी बोलणं घेऊ, आ कुठवर मी ह्याच्यासाठी त्रास सोसू भावा बहिणींनो. माझं तर काहीच नाही, मी माझं घर सोडत नाही, मी कुठं जात नाही. मग मला काय होऊ शकणार आहे भावा बहिणींनो? येऊन जाऊन एवढंच की कामाला जायचं आणि कामावनं घरी यायचं. तर भावा बहिणींनो आता सध्या कामच सुद्धा नाही, ती ती सारखा डोक्यात विचार, माणसाला जगायचं पडलंय, हे पोराचा काहीतरी फुटाणा होतोय. आता भावा बहिणींनो त्याला जखमा बऱ्या हसतोपर्यंत तर कामाला जाया येणार नाही. आणि काम म्हणजे त्याला ते एकच येतंय तसलं सिमेंटचं कालवायचं, खडे उचलायचे, इटा द्यायच्या, एवढंच काम येतंय. आता त्याला गंभीर मार बी बसलाय, मुक्का मार बी बसलाय, त्याला हलाय ना खिलाय ना, तर बळबळ त्याला सकाळ धरणं भावा बहिणीनं मी उठावते. परत दवाखान्यात बोलावलंय वाटतं, दवाखान्यात जायचं की बाबा त्या गोळ्या दिल्या त्या तरी खा की व्यवस्थित ही. तर भावा बहिणीनं त्याला वाईट वाटत असल की गाडी घेतली, हप्ता मी भरतोय, पण भावा बहिणीनं अक्षरशः त्याने आता जर गाडीला हात जर लावला ना तर बघा आवीची काय अवस्था आहे. नाही तर मी तरी इथं राहणार नाही, माझे मी कुठं बी निघून जाणार. दोनदा तर पडलाय त्या गाडीवनं, मग तिसऱ्यांदा काय होतंय आणि काय नाही. आ तीन गुण असतात कुठल्या बी ह्याला भावा बहिणीनं. तर आपण जीव तोडून लाख सांगतोय लाख, घ्यावी तू सुधरून राहा. अरे ही ओरिजिनल हात पाय असल्याच्या नंतर त्या हातापायाला काय जर धोकाही झाला तर भावा बहिणींनो ती जोडून ही करून ते आदूच झालं ना माणूस. तेव्हा का ही सारखं मी त्याला सांगते की अरे ओरिजिनल कुठलं बी असलं ना, शिऱ्यार असू दे, गाडी असू दे, की ओरिजिनल वस्तू गेल्या त्याचा उपयोग नसतो. आता ह्याच्या गाडीला किती बिल्डिंग करू द्या, काय करू द्या, ती गाडी काय पहिल्यासारखी होणार आहे का भावा बहिणींनो? नाहीच. अं तिला जोडतोडच होणार का नाही? मग तसं आपलं शिर्यार सुद्धा आहे की ओरिजिनल असल्या माणूस कशात बी शिरतं, कसलं बी काम करतं. एकदा आदू झाल्यावर त्याची जोडतोड झाल्यावर ती माणूस आदू आकाम होतं भावा बहिणींनो. माझ्यावर मी सांगते गड्यावाने मी काम करत होती सगळं, पण आता असं मला मामूली काम व्हायना भावा बहिणीनं शेतीतलं. का तर आपलं मनकं गेलं, सगळं गेलं, आपल्या शरीरात बाद झालं. तर ह्याला मज्जा वाटते की जवानीत की हे बऱ्याच वेळा पडलेला आहे, हे आहे, त्याला गंभीर मार बसलेला आहे, पण तो बिया बियाने सांगत नाही भावा बहिणींनो. मग ह्याचं जसं वय होईल आमच्यावाने उतारतं वय होईल ही, तसं ह्याला दा त्रास होणार आहे का नाही शरीराचा? त्याचं गुडघं दुखणार, त्याचं ही करणार, ते मार बसलेला. अहो भावा बहिणीनं त्याचा गुडघा तर बघा कसला झालाय, नुसता असलाच झालाय. काल म्हणतो मला लागलं नाही गुडघ्याला ही, तर ते गुडघा ही सोलाटल्याला सुद्धा त्याचा परत त्याची साल निघालेली आहे. मग भावा बहिणीनं तुम्ही म्हणता हे बी प्रयत्न करू शकते मी, पण ऐकायचं काम त्याचं आहे. भावा बहिणीनं आपल्या आईचं काळीच आहे, आईचं काळीच तुटतं म्हणून आपण होता होईल एवढं त्याला समजावणार आहे. आणि पहिल्यापासून बी मी समजवत होती, पण तो काय ऐकत नाही. आणि मग आता त्याच्या जीवाचं काय करायचं आणि काय नाही ते भावा बहिणीनं त्याने ठरवायचं. तर भावा बहिणीनं तुम्ही पण कमेंटमध्ये सांगता हे चुकीचं नाही, बराबर आहे तुमचं बी, तुमचं बी मला भारी वाटलं. आणि मी पण होता होईल एवढं समजावते की तू गाडीपासून दूर राहा, ती गाडी आहे तशी पडू दे, काय घेणं देणं नाही, काय तुझी कामं असतात कुठं. आणि लोकासाठी लोकासाठी गाडी घेतलेली नाही की बाबा बहिणीनं पेट्रोलसाठी ह्याच्याकडे पैसा नसला तर पेट्रोलसाठी दुसऱ्याने पेट्रोल भरावं आणि चल हिथनं येऊ, किंवा आपण गाडी भाड्यानं पेट्रोलवर चालवाय सुद्धा घेतलेली नाही. ह्याला सारखं भावा बहिणीनं मी असं सांगते, आ ती येत्या निघू निघू ह्याला कुठं बी चल म्हणत्याला. आणि ह्यो माणूस असा आहे भावा बहिणीनं की स्वतःच्या आईचं जन्म दिलेल्या आईला सुद्धा खोटं बोलतो, खरं बोलत नाही. आता नुसता म्हणणार इथं इथलं की बाबा बहिणीनं आपण बाया लगेच म्हणायचं की गाडी घेऊन गेलं, एका सकाळी पोर गेलंय, अजून कसं आहे ना, ठावेनं तिसरीकडं जायचं भावा बहिणींनो. आपण आखा गाव हिंडायचं आणि मग कसा म्हणणार घरी आल्यावर मी हिथंच होतो की ही, अरे मग पण मी गाव हिंडून आले तू कुठं दिसला नाही, मग तू होता कुठं? मग भावा बहिणीनं ह्याचा खोटेपणा एक ह्याला लय नडणार आहे की जन्म दिलेल्या आईला सुद्धा खोटं बोलतो, काहीतरी थदार मदार सांगायचं ही, आणि आम्ही ना तिसरीकडं जायचं, ही सुद्धा त्याला लय नडणार आहे भावा बहिणींनो. सगळं सांगते भावा बहिणींनो की तुझ्या ती डोक्यातली आळी आहे ना आळी, ती आळी नीट चालव, मग तुझा मेंदू चलल. अहो भावा बहिणींनो जेवत होतो आम्ही आणि त्याला फोन आला कोणाचा की मी म्हणलं कुणाचा फोन आला, तर मला काय म्हणतो कोणाचा नाही असाच आहे. अरे असाच पण कसा आहे? भावा बहिणीनं हो का नटला, घातली कपडे बिपडे गेले. अरे म्हणलं असाच तुझा फोन होता आणि कसा काय निघाला तो कुठं लगेचच? हा सांगा भावा बहिणींनो. मग ही त्याला किती नडल बरं खोटं बोलणं ही. मग मी काय म्हणते आवी, आपला प्राण जर गेला ना असला ना तर नेहमी खरं बोलावं. खरं खरं बोलणं लय उपयोगीचं असतं आणि लय कामाला येतं खरं बोलणं. खोटं बोलणं लय नडतं. पण भावा बहिणीनं आवीला ही एक माझं सांगणं आहे की तू खरं बोल, जन्म दिलेल्या आईला तरी नीट खरं बोल. आवी ह्या का अशी गमतीवारी घालावतोय गमतीवारी, पण त्याला अशी गमत नडणार आहे एकदा की भावा बहिणीनं तिथं कोणी सुद्धा काय करू शकणार नाही. मग आता हो का भावा बहिणीनं तुम्ही बी सांगताय आणि मी पण जीव तोडून सांगते. मग आता ऐकायचं का नाही ते त्याचं काम. हो का भावा बहिणीनं माझं जरी काय चुकत असलं तरी मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो का मी काय खोटी नाटे रडत नाही काय नाही, भावा बहिणीनं मी स्त्रेलने रडते. इतकं माझ्या जीवनात ह्या आवीसाठी हाल आहेत तर तुम्हाला काय सांगू मी, तरी बी मी सहन करते, कुठली आई सहन करणार नाही.